अभ्यास करावा कीर्तनकारांनी आणि नंतर बोलावं. माळ घातलेल्या लोकांचा सुद्धा संशय असाच आहे महाराज. आणि नुसत्या माळ घातलेल्या लोकांचा संशय तर सोडा, पण कीर्तनकाराचा बी संशय असा आहे महाराज. कीर्तनकार सुद्धा हो इतके वेडे तर मला म्हणता येत नाही, पण भोळे भाबडे म्हणता येत, कारण भोळे भाबडे बिचारे. कीर्तनकारांनी सुद्धा अभ्यास न करता कृष्णाबद्दल त्यांच्या मनामध्ये एक संशय निर्माण झाला. कॉलेजमधल्या जर मुलाला आणि मुलीला विचारलं की राधा आणि कृष्ण कोण आहे, त्यावेळेस ते सांगतेत राधा म्हणजे कृष्णाची लव्हर आहे. कृष्ण भगवान परमात्मा आणि गवळण या दोन्हीचं काहीतरी लफड आहे असं लोकाचा समज आहे बरं. गवळणीचा आणि कृष्णाचा संबंध जर व्यभिचाराचा असेल तर तो आमचा देव कसा? तब्बल आठ दिवस गोकुळात वृंदावनात राहिले आणि भागवताचार्य होऊन आले महाराज. आठ दिवसात तर भागवताचार्य हो असले टप्पू भागवताचार्य झालेत महाराज. पण भागवत सांगणारे इतके विद्वान झाले तर की श्रीमद भागवत एवढ्या शब्दाची पण व्याख्या येत नाही महाराज. अभ्यास करावा कीर्तनकारांनी आणि नंतर बोलावं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर पडलेलं एक कोड आहे आणि ते कोड कोणतं आहे तर कृष्ण भगवान परमात्मा आणि गवळण या दोन्हीचं काहीतरी लफड आहे असं लोकाचा समज आहे बरं का. लोकाचा गैरसमज असा आहे की कृष्ण आणि गवळण काहीतरी व्यभिचार आहे त्यांचा. लोकही जर समजा वाईट वर्तणुकीचा कोणी माणूस असेल तर त्याला लोक उपमा देतात, तो म्हणजे गोकुळच्या गवळणीतला कृष्ण आहे म्हणतात. म्हणजे इतक्या नीच पातळीचा हो कृष्णाला उपमा दिली जाते महाराज. कृष्ण जर व्यभिचार करणारा असेल, गवळणीचा आणि कृष्णाचा संबंध जर व्यभिचाराचा असेल तर तो आमचा देव कसा? आणि गवळणी जर समजा अशा पद्धतीचं वर्तन करीत असल्या तर त्या संत कशा? मग आमचे संत तर वेडपट झाले महाराज. हो, व्यभिचार करणाऱ्याचा आदर्श जर महाराष्ट्रात असेल, ते बी ब्रह्मचर्य धारण करणारे ज्ञानोबा आहे, ब्रह्मचर्य धारण करणारे शुकाचार्य, हो व्यास महर्षी, हो या सगळ्या लोकांनी कृष्णाचं चरित्र वर्णन केलं. व्यासानी सतरा पुराण लिहिले पण त्याच्या मनातलं दुःख गेलं नाही. त्यावेळेस नारदानं सांगितलं की तुम्हाला भगवंताचे गुणानुवाद गावे लागतील, त्यावेळेस तुम्हाला समाधान मिळेल. आणि ज्यावेळेस कृष्णाचं गोकुळातलं चरित्र गायलं त्याच वेळेस समाधान झालं. म्हणून जाता जाता सांगतो, कवी असो लेखक असो, कुणी साहित्यिक असो, कुणी कीर्तनकार असो, ज्यांनी कृष्णाचं चरित्र वर्णन केलं नाही त्याच्या वाणीला काहीच किंमत नाही महाराज. त्याची वाणी वाणी नाही, त्याची वाणी वाणी आहे. वाणी म्हणजे व्यापार करणारी आहे. एरते पांडवा वाणिज्य करणे व्यापार आहे, त्याच्या वाणीला किंमत नाही. म्हणून तर तुकाराम महाराजांनी माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम. तर ज्याची माणसाला वाणी दिली त्याने कृष्णाचं गुणानुवाद गावं. पण आमच्या मनामध्ये संशय आहे महाराज, म्हणून बाकीच्या धर्मीयाच्या लोकांच्या मध्ये तर संशय आहेच आहे की कृष्ण आणि गवळण काहीतरी आहे असं लोकांचा गैरसमज आहे. परधर्मीयाचा आहे, पण तो तर असेलच, त्याच्यात नवल नाही, कारण त्यांना या धर्माची टीकाच करायची आहे, त्याच्यासाठी त्यांचा जन्म आहे. काही परधर्मी आहेत ते हो हिंदू धर्माच्या देवदेवतेची विटंबना करण्यासाठी जन्माला आलेले आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. पण हिंदू धर्मातल्या लोकांच्या सुद्धा मनात संशय आहे की कृष्णाचं आणि गवळणीचं काहीतरी प्रेम आहे. कॉलेजमधल्या जर मुलाला आणि मुलीला विचारलं की राधा आणि कृष्ण कोण आहे, त्यावेळेस ते सांगतेत राधा म्हणजे कृष्णाची लव्हर आहे असं म्हटलं जातं. आणि प्राध्यापक सुद्धा तेच सांगतेत, कारण त्याला शिकवलेलंच नाही कोणी. आणि आजचं शिक्षण म्हणजे शी म्हणण्याचा क्षण आलेला आहे, असं शिक्षण आहे महाराज. त्याच्यामुळं अशी अवस्था झाली. आता बाकीचा विषय सोडा, प्राध्यापक आणि कॉलेजमधल्या लोकांचं तर सोडा, हो ते बिघडायसाठीच कॉलेज आहेत. परंतु मी जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माळ घातलेल्या लोकांचा सुद्धा संशय असाच आहे महाराज. आणि नुसत्या माळ घातलेल्या लोकांचा संशय तर सोडा, पण कीर्तनकाराचा बी संशय असा आहे महाराज. कीर्तनकार सुद्धा हो इतके वेडे तर मला म्हणता येत नाही, पण भोळे भाबडे म्हणता येईल, कारण भोळे भाबडे बिचारे. कीर्तनकारांनी सुद्धा अभ्यास न करता कृष्णाबद्दल त्यांच्या मनामध्ये एक संशय निर्माण झाला आणि कृष्णाची टीका होऊ लागली, गवळणीची निंदा होऊ लागली आणि समाजामध्ये कृष्ण आणि गवळण काहीतरी हो विशेषता आहे आणि ती गुप्त असलेली विशेषता आहे असा समज आणि गैरसमज समाजामध्ये पसरला गेला. आणि त्याची जिम्मेदारी कीर्तनकारानं घेतली नाही, त्याची जिम्मेदारी भागवत वाचणाऱ्यानं घेतली नाही, त्याची जिम्मेदारी गाणाऱ्यानं घेतली नाही, त्याची जिम्मेदारी महाराष्ट्रातल्या कुणीच लोकांनी घेतली नाही. आणि कृष्णाची टीका होत राहिली.
हो, काल्याच्या कीर्तनात दाढी येणीच्या गाठीशिवाय कृष्ण बाहेर निघूच दिला नाही महाराज. अजून ती दाढी येणीची गाठच सोडली नाही कीर्तनकारानं. प्रत्येक काल्याच्या कीर्तनाला दाढी येणीची गाठ मारलेलीच आहे समजायचं. ढिलेच पडत नाहीत कीर्तनकारांना, लोक हसत येतं आणि मग हसलं की कीर्तन परिपूर्ण झालं. पण त्याच्यापेक्षा खूप चरित्र आहे महाराज. अभ्यास करावा कीर्तनकारांनी आणि नंतर बोलावं, असा माझा दृष्टिकोन आहे. म्हणून महाराज ते बी पुन्हा अजून वेणी कशाला म्हणतात आणि दाढी कशाला म्हणतात? दाढी शब्दाचा अर्थ ही दाढी नाही, दाढी म्हणजे कच्ची अवस्था. कच्च्या अवस्थेला दाढी म्हणतात. अजून शिजलं नाही त्याला दाढ म्हणते, दाढ. आणि अशी दाढी म्हणजे कच्ची अवस्था. आणि वेणी म्हणजे कशी असते तर वेणी तीन गुणाची वेणी असते महाराज. आणि जी वेणी घातली जाते, आता तर त्या वेणीचा बी संबंध नाही राहिला, आता सगळं मुक्त केशी जीवन झालेलं आहे महाराज असं. हो, मस्त मोकळं जीवन आहे सगळं. हो, म्हणून आता वेणी सुद्धा राहील नाही. पण वेणी जिनं वेणी घातली तिनं हा पदर याच्या खाली, हा पदर याच्या खाली, हा पदर याच्या खाली, हा पदर याच्या खाली, आणि त्या वेणी घालीत घालीत आल्यानंतर शेवटी रिबीन लावायच्या टाइमला तीन पदर असते. त्या तीन पदरापैकी एका पदराला जर कुणी धरलं आणि सांगितलं ह्या वरून आलेल्या तीन पैकीचा हाच पदर आहे, असं जर लोकाला विचारलं तर सांगता येईल का? नाही सांगता येत. जिनं वेणी घातली तिलाच सांगता येत नाही. एकच पदर धरायचा आणि ह्या वरच्या तिन्ही पैकीचा हा मधला पदर हा आहे असं सांगता येईल का? नाही सांगता येत. म्हणून तीन गुणाची जिथं मिसळ झालेली त्याला वेणी म्हणतात. आणि जी दाढी अवस्था, कच्ची अवस्था आहे त्याला दाढी म्हणतात. याची गाठ कृष्ण भगवान परमात्म्याने मारलेली आहे. ती गाठ आपल्याला तीन गुणाच्या अतीत असलेली गाठ सुटली पाहिजे, त्याला गाठ सोडणं म्हणतात. हो, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ, तुका म्हणे सोडिल्या गाठी आणि दिली मिठी पायाशी. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशया, क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन दृष्टे परावरे. या रीतिरिवाजाप्रमाणे ती गाठ भगवंताची आता सोडली नाही. म्हणून कीर्तनकारावर पहिली जिम्मेदारी आहे कृष्ण कसा पवित्र आहे हे सांगण्याची. पण कीर्तनकारानं सांगितलं नाही. त्यानंतर दुसरी जिम्मेदारी आहे भागवत सांगणाराची. पण भागवत सांगणारी इतके विद्वान झाले तर की श्रीमद भागवत एवढ्या शब्दाची पण व्याख्या येत नाही महाराज. श्री म्हणजे काय, मद म्हणजे काय आणि भागवत म्हणजे काय ह्याचीच व्याख्या सांगता येत नाही. इतके विद्वान आहेत, इतके पारंगत झालेले. तब्बल आठ दिवस गोकुळात वृंदावनात राहिले आणि भागवताचार्य होऊन आले महाराज. आठ दिवसात तर भागवताचार्य, हो, असले टप्पू भागवताचार्य झालेत महाराज. हो, आणि मग काय सांगायला लोकाला पंचायत नाही कोणत्या गोष्टीची. असले भागवताचार्य त्यांनी कृष्ण सांगितला नाही, कीर्तनकारानं सांगितला नाही, त्याच्यानंतर गायकानं सांगितलं नाही. गायकानं तर काही बी गवळणी मानल्या महाराज. हो, रुतलाबाई काता कानाने काढिला, आता ती कुठं फास चोपायला गेली आणि ह्यो कव्हा चिमटा घेऊन तिचा काटा काढा. हो, आणि ते बी पुन्हा काटा, ते बी पुन्हा शब्द कसा आहे, रुतला. कसा शब्द आहे? रुतला. आता रुतलेला काटा काढता येतो का? मोडलेला काढता येतो? नाही, खरं सांगा तुम्ही. हा, जर रुतलेला असेल तर तो काटा काढता तरी, त्याच्यात रुतलेला पायात काटाच नाही तर तो रुतलेला काढायचा कसा? आता तुम्हीच खरं सांगा, रुतलेला आणि मोडलेला फरक आहे का नाही? हा, मग त्यांनी म्हणायला पाहिजे ना, मोडलेला काटा कानाने काढिला, पण तो मोडलेला नाही, रुतला बाई काटा कानाने काढिला. हो, असल्या फालतू गवळणी काही बी ढोलकीच्या चालीवर म्हणायच्या, तबल्यावर म्हणायच्या, कॅसेट काढायच्या आणि लोकाला रंगवायचं महाराज. हो हो, बगलामध्ये दांडू आणि राधा मावशीच्या घरी कृष्ण खेळतो. ही राधा मावशी कवापासून झाली? म्हणून असले गाणे महाराज, गाणेच पण सिनेमाचे गाणेच पण कॅसेटवर म्हणून टाळकऱ्यानं गाणारानं त्याचं वजवाटोळ केलं आणि समाजामध्ये कृष्ण चावट दिला गेला. म्हणून जिम्मेदारी आपापली पाळली पाहिजे. कीर्तनकारानं, भागवत वाचणारानं, गाणारानं. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त धिंगाणा केला तर तमासगिरानं केला महाराज. कारण पहिल्यांदा गणपतीचं नमन करायचं आणि गवळण सुरुवात करायची. आणि गवळणीमध्ये पांचट असलेला माणूस कृष्ण व्हायचा. ज्याचं चरित्र नीट नाही त्यांनी कृष्ण तरी व्हावा का महाराज? आणि त्याच्या चारित्र्यहीन असलेल्या गवळणीन राधा व्हायची आणि चावट सारखं बोलायचं आणि खालच्या लोकांनी गदा गदा हसायचं. आणि मग लोकाला असं वाटतं की कृष्णच असलाय काय की. हो, पण तुम्हाला सांगतो, हिंदू धर्मात कवळय म्हणून कोणी बी कोपरानी खानत महाराज. म्हणून तमाशामध्ये हिंदू धर्मातल्या कृष्णाची टीका झाली, टीका शिंदड्या उडविल्या त्याच्या चरित्राच्या महाराज. त्यांना जर समजा दुसऱ्या धर्माच्या देवाची टीका करून बघा म्हणायचं, तिथं तमाशात तुमचे घर कसे नीट राहते ती. पण हिंदू धर्माला कोणी बी नाव ठेवतं महाराज. ज्याला तोंड आहे त्यांनी बी ठेवतं आणि ज्याच्या तोंडात जीभ नाही ते बी ठेवतं. म्हणून काही बी बोलणारे लोक आहेत. म्हणून कृष्णाच्या चरित्रावर शिंतोडे उडवले गेले. या चारी लोकांनी जिम्मेदारी पार पाडली नाही. म्हणून मी सांगतो, हो, कृष्ण कसा आहे, अवघ्यांगे सर्वोत्तम आणि भोगी काम भोगिता, सर्वांगानं सर्वोत्तम असलेला कृष्ण आहे. म्हणून त्यांनी चरित्र कसं केलं तर हो, हरी रता चपला नारी आणि लाघवरी नरी गती. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, हरीला रतलेल्या नारी. आता फार मोठा शब्द आहे महाराज तो. रतलेल्या, रत शब्दाचा अर्थ मिलन झालेल्या. हो, हरीला मिलन झालेल्या नारी. नारी शब्दाचा अर्थ स्त्री नाही बरं का महाराज. नारी शब्दाचा अर्थ नार म्हणजे ज्ञान आणि री म्हणजे ओढणी. जी ज्ञानाकडे ओढली जाते तिला नारी असं म्हटलं जातं. किंवा नारी शब्दाची व्याख्या न आरी यस्य सहा अस्ति इति नारी ही, म्हणजे जी कुणाची शत्रू नाही आणि जिचं कुणी शत्रू नाही तिला नारी म्हणतात. आणि अशी नारी म्हणजे ब्रह्मज्ञानाला पोहोचलेली असते, तीच कृष्णाशी रतलेली असते. म्हणून नारी म्हणजे स्त्री नाही आणि पुरुष म्हणजे नर नाही. नर आणि पुरुष हे दोन्ही शब्द वेगळे वेगळे. जाऊ दे, मला त्या शब्दाचा फार किस पाडीत बसायचं नाही, पण एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, ब्रह्मज्ञानाला जी पोहोचलेली आहे तिला नारी म्हणतात. आणि अशी नारी कृष्णाला भुललेली आहे. कोणी एकी भुलली नारी आणि विकिता गोरस ह्या म्हणे हरी.
भुलली नारी या म्हणे हरी.
जी भुललेली आहे तीच नारी रतलेली आहे. आणि रतलेली जी नारी आहे तिला चपल म्हणलं जातं. आणि चपल म्हणजे तुकोबारायच्या कोशातला शब्द आहे, पण आपल्या मराठीतल्या भाषेत बोलायचं ठरलं तर चपल म्हणजे चावट. आणि चावट हा शब्द चांगला नाही, तो अति खालच्या दर्जाचा आहे. हो, विषयासक्तीचं भोग भोगून ज्याचं मन चावट झालेलं असतं त्याला चावट शब्द आहे. आणि अशी चपला नारी म्हणजे चावट झाल्या असं लोक म्हणायला लागले. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं असं लोक म्हणायला लागले. आणि तुकाराम महाराजाच्या कानावरती ही गोष्ट आली, पवित्र असलेल्या गवळणीच्या आणि पवित्र असलेल्या कृष्णाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडायला लागलेले दिसायला लागले. आणि आतापर्यंत कोणत्याच धर्मवेत्यानं, आतापर्यंत कोणत्याच तत्वज्ञानानं त्याचा निराश केला नाही. पण महाराष्ट्रामध्ये अति तळमळ असलेल्या तुकोबारायचा जन्म अवतार देहू गावामध्ये झाला. आणि तुकाराम महाराजाच्या कानावर ही गोष्ट आल्याच्या नंतर, थोडं माईक मागे घे, कानावर गोष्ट आल्यानंतर तुकाराम महाराज म्हणजे सुप्रीम कोर्ट, आणि त्या सुप्रीम कोर्टानं निकाल दिला. महाराज काय निकाल दिला? अरे भगवान कृष्ण परमात्म्यानं गोकुळामध्ये चरित्र केलं, ते दहा वर्षापर्यंत चरित्र केलं.
ये दशे, दशे म्हणजे दहा वर्षापर्यंत चरित्र केलं आणि त्याच्यातलं पाच वर्ष गवळणीमध्ये राहून चरित्र केलं आणि पाच वर्ष गायी राखताना चरित्र रानात केलं. त्यामुळं गवळणीमध्ये कृष्ण खेळत होते त्यावेळेस त्या लेकराचं वय पाच वर्षाचं होतं आणि पाच वर्षाच्या लेकराला गवळणीनं जवळ घेतलं, छातीवर पकडलं, गळ्याला मिठी मारली, त्याचे चुंबन घेतले. म्हणजे प्रियकर प्रियसीचं ते आलिंगन नाही, ते माता पुत्राचं, बहीण भावाचं, बाप लेकी. आणि त्याच्या चरित्रावर लोकांनी शिंतोडे उडवले. आणि ही गोष्ट कीर्तनकारानं काल्याच्या कीर्तनातून कधीच सांगितली नाही.